कुठेही दोन समाजात तेढ निर्माण होऊ नये, दोन्ही समाजाचं अहित होऊ नये, सरकारची मानसिकता ती नाहीये, कायद्याच्या चौकटीतच राहून प्रश्न सोडवणार असं आता फडणवीस यांनी म्हटलंय. जरांगेंनी सुद्धा काही दिवसांपूर्वी उपोषण केलं होतं. सध्या लक्ष्मण हाकेंचं आमरण उपोषण सुरू आहे. या सगळ्यामध्ये कुठेतरी सरकार कोंडीत अडकल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान कुठेही दोन समाजात तेढ निर्माण होऊ नये, दोन्ही समाजाचं अहित होऊ नये ही सरकारची भूमिका असल्याचं फडणवीसांनी आता म्हटलंय.
आमचा प्रयत्न एकच आहे की कुठेही दोन समाजांमध्ये तेढ निर्माण होऊ नये, दोन समाज एकमेकाच्या समोर उभे राहू नयेत आणि दोन्ही समाजाचं अहित होऊ नये. एखाद्या समाजाला असं वाटणं की आमचं अहित काहीतरी केलं जाणार आहे, सरकार असं करण्याची कुठली आमची मानसिकता नाही आहे. आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन जायचं आहे, सगळ्यांचे प्रश्न सोडवायचे आहे, ते कायद्याच्या चौकटीत सोडवायचे आहे. तसाच प्रयत्न राज्य सरकारचा असणार.